की मोदी कोण आहे तर मदारी आहे. ए तुझं सैन्य मागे घेऊन जा मोद्या. आणि हा गपचूप, अरे माझी एवढी असणारी बेआबरू करू नका. अरे तुझी बेआबरू नाही, या देशाची बेआबरू झाली. आता एवढं भित्रट आणि नेबलट जगामध्ये जेवढी बेइज्जती मोदीच्या काळामध्ये भारताची झाली तेव्हा इतर कुठल्याच प्रांतामध्ये झाली नाही, हे आपण सर्व लक्षात घ्या.
आज वंचित बहुजन आघाडीची अमरावती येथे विराट सभा पार पडली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांनी सभेत नरेंद्र मोदी यांचा चांगलाच समाचार घेतला. या मोदीने देशाची पार आबरू घालवली. इतकी आबरू यापूर्वी कधीही झाली नव्हती. हा मोदी मालदीवच्या पंतप्रधानाला देखील घाबरतो, इतका भित्रट आहे हा मोदी. या मोदीला अजून उघडं पाडणार असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी नरेंद्र मोदींना निब्बार धुतलं.
जे बेट आपल्या ताब्यात होतं, मालदीव सारखं बेट आपल्या ताब्यात होतं, की जिथे आपलं सैन्य होतं, या अमरावती जिल्ह्यापेक्षा असणारा कमी आकाराचा ते असणारा मालदीव आहे. अमरावती जिल्ह्याच्या अर्धा असणारा ते मालदीव आहे. तिथला पंतप्रधान नरेंद्र मोदीला काय म्हणतो, 15 दिवसामध्ये तुझं सैन्य घेऊन जा. बातमी आली की नाही आली? आता ह्या 56 इंचाच्या छातीचं काय झालं? मी इथल्या सनातन हिंदूंना विचारतो, जगामध्ये जेवढी बेइज्जती मोदीच्या काळामध्ये भारताची झाली तेव्हा इतर कुठल्याच प्रांतामध्ये झाली नाही, हे आपण सर्व लक्षात घ्या. म्हणजे अमरावतीचा अर्धा सुद्धा ते मालदीव नाही, आणि तिथला पंतप्रधान त्याला दम देतोय आणि सांगतोय, ए तुझं सैन्य मागे घेऊन जा मोद्या. आणि हा गपचूप त्या फॉरेन मंत्र्यांना पाठवतो आणि म्हणतो, युगांडामध्ये त्या मालदीवच्या फॉरेन मंत्र्याची बातचीत करतो, अरे माझी एवढी असणारी बेआबरू करू नका. अरे तुझी बेआबरू नाही, या देशाची बेआबरू झाली. मी इथल्या सनातनांना विचारतोय, तुम्हाला या देशाची आबरू अजून किती घालवायची आहे? मोहन भागवत, तुम्हाला या देशाची आबरू अजून किती घालवायची आहे?
एक तरी काँग्रेसवाला बोलला का? का नाही बोलला? का का मोदींनी त्यांना, घोचू मोदींनी त्यांना सांगितलं, हे आवाज काढलास तर बघ, तुझी इन्क्वायरी चालू झालेली आहे, FIR फाडलेला आहे, तुला आतमध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही. आता एवढं भित्रट आणि नेबलट राजकीय पक्षांचे नेतृत्व असतील ते काय तोंड देणार? काय तोंड देणार? मी यांना म्हणतो तुम्ही लालू प्रसाद यादव व्हा. तो म्हटला जेलमध्ये घालायचंय, घाल, जेलमधनं माझं सरकार मी त्या ठिकाणी चाललो, पण नमणार नाही. आणि तो नमला नाही. आज bjp त्यालाच घाबरते, आज bjp त्यालाच घाबरते. पण या उरलेल्यांना घाबरत नाही. पण bjp ज्यांना घाबरते त्यांच्या हातामध्ये हे नेतृत्व द्यायलाच तयार नाही, हे त्यांना प्रमुख बनवायलाच तयार नाहीये. एक फक्त आपण मालदीवचा प्रश्न काढल्यानंतर मला असणारं कनेक्ट जे BJPशी संबंधित आहेत, RSSशी संबंधित आहेत, प्रकाशराव थोडं कमी बोला ना. तर म्हटलं का, काय झालं? काय नाही, तुम्ही आमच्या नेत्याची छबी खराब करताय. तर म्हटलं ही आता झाकी आहे म्हटलं होतं, जस जसा काळ जाईल तर तसं म्हटलं अजून उघडं पाडत जाऊ.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.